नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील पेरण्या कोणत्या तारखेच्या पुढे होईल, म्हणजे मान्सून कधी महाराष्ट्रात दाखल होणार, त्याआधी आपली तारीख सांगतो. त्याआधी बघा, स्कायमॅटनी एक जून सांगितलं आहे की केरळमध्ये दाखल होईल. भारतीय हवामानशास्त्र विभागाने एकतीस मेला सांगितलं केरळमध्ये दाखल होईल आणि अंदमान सागरात भारतीय हवामानशास्त्र विभागाने सांगितलं की एकोणवीस मेला मान्सून दाखल होणार. तर जसं मी गेल्या सात आठ दिवसाआधी सांगितलं की सतरा तारखेपासून जो पाऊस राहील अंदमान सागरात हा मान्सूनचा राहणार. त्यापुढे केरळमध्ये मान्सूनची प्रगती खूपच फास्ट होणार. केरळपर्यंत अरबी समुद्र बऱ्याचसा भाग व्यापला जाणार आणि महाराष्ट्रात सहा जून रोजी मान्सून दाखल होईल अशी बातमी कदाचित येऊ शकते. ठीक आहे, मान्सून आला, मान्सूनसोबत पाऊस आपल्याला पेरणी योग्य पाहिजे आहे, तर किती तारखेच्या पुढे पेरण्या होऊ शकतात हे बघा. सात जूनपर्यंत कुठे कसा पाऊस राहील, तर सात सात जूनपर्यंत आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूरचा पश्चिम भाग, अहमदनगरचा दक्षिण भाग आणि पुण्याचा पूर्व पश्चिम पूर्व भाग, दक्षिण पूर्व भाग या भागात सर्वसाधारण पाऊस होणार. त्यातल्या त्यात रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये काही भागात जास्त पाऊस होणार, जसं की रत्नागिरी दक्षिण, कोल्हापूर पश्चिम आणि सिंधुदुर्ग जवळपास पूर्ण. त्याच वेळेस मराठवाडा आणि विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात हा अगदी सर्वसाधारण पाऊस राहील, प्री मान्सूनचा पाऊस राहील, थोडाफार स्थानिक ढग बनून तो पाऊस होत राहील. ठीक आहे, कोणत्याच प्रकारची सिस्टम तयार होणार नाही जशी पहिले होती. आता नाशिकबद्दल बघा, उत्तर महाराष्ट्राबद्दल बोललो म्हणून सांगतो. सात जूनपर्यंत नाशिकमध्ये सुद्धा काही भागात म्हणजे जसं की हरसूळ, नाशिक, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, इगतपुरी या काही भागात पाऊस होऊ शकतो. परं परंतु आता त्याच्या पुढे बघू आपण, सात जूनच्या पुढे चौदा जूनपर्यंत वातावरण कसं राहील, पाऊस कसा राहील. आता बघा, पश्चिम किनारपट्टीवरील स्प्रेड वाढलेला राहील, कारण मान्सून तर दाखल झालेला राहील त्यावेळेस महाराष्ट्रातल्या काही भागात. कोल्हा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणेचा जो अतिपश्चिम भाग आहे इथे मुसळधार पाऊस बऱ्याच ठिकाणी राहणार त्यावेळेस. ह्याच जिल्ह्याच्या पूर्व भागात कमी पाऊस राहील आणि या पश्चिम किनारपट्टीवरील जे जिल्हे आहेत त्याला लागून जे जिल्हे आहेत जसं की नाशिक, त्यानंतर अहम अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीचा पश्चिम भाग या भागात आपल्याला सर्वसाधारण पाऊस तिथे पाहायला मिळेल. कुठे कमी जास्त डेली जे दररोजचे दोन ते चार दिवसाचे हवामान अंदाज येतो त्यात ते कव्हर करत जाऊ. आता ह्याच वेळेस चौदा जूनपर्यंत नाशिकमध्ये, धुळेमध्ये, नंदुरबारमध्ये, जळगावमध्ये, संभाजीनगरचा पश्चिम भाग, अहमदनगरचा उत्तर भाग या भागातही आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पाऊस हा होणार नाही.
फार कमी म्हणजे बिलो ॲव्हरेज बिलो ॲव्हरेज हा पाऊस राहणार. आता विदर्भ, विदर्भात पूर्व विदर्भात आपल्याला चांगल्या ॲक्टिव्हिटी म्हणजे गोंदिया गडचिरोलीचा पूर्व भाग जो आहे इथे जबरदस्त काही भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. तेच नागपूर चंद्रपूरमध्ये साधारण, वर्धा यवतमाळ आणि अमरावतीचा जो वर्धेला भाग लागून आहे इथे साधारण पाऊस, अशा प्रकारचा तो पाऊस आहे. मध्ये औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला या भागातही हलका फुलका पाऊस होणार. म्हणजे चौदा जूनपर्यंतही पेरण्या आपल्या होणार नाही. आता आपण त्याच्या पुढे बघू चौदा जूनच्या पुढे नेमकी काय परिस्थिती राहील. ठीक आहे, वीस जूनपर्यंत. आता वीस जूनपर्यंत जर आपण परिस्थिती पाहायला गेलो तर हे जिल्हे वगळता, जिल्हे लक्षात घ्या, सांगली जिल्ह्याचा बराचसा भाग, सोलापूर जिल्ह्याचा उस्मा म्हणजे धाराशिव, लातूर, त्यानंतर नांदेड जिल्ह्याचा बराचसा भाग कमी पाऊस आपल्याला सध्याच्या परिस्थितीत दिसत आहे. कदाचित याच्यात काही अपडेट होऊ शकते जे नेक्स्ट मी तुम्हाला देईन. आणि लाईव्ह सेशन सुद्धा आता उद्यापासून आपण रात्रीच्या वेळेस घेणार आहोत. एक एक तासाचे लाईव्ह सेशन, अर्ध्या तासाच्या वरचे लाईव्ह सेशन आपण करू. अतिउत्तर भागात थोडा कमी पाऊस राहण्याचा त्यावेळेस म्हणजे वीस जूनपर्यंत असा चान्स मला दिसत आहे. यात काही प्रमाणात बदल होऊ शकतात. त्यानंतर विदर्भात अकराही जिल्ह्यात चांगल्या प्रकारचा पाऊस तिथून सुरू होण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, म्हणजे एकंदरीत अशा तारखा निघून येत आहे सध्याच्या परिस्थितीत की चौदा जून वीस जूनपर्यंत वीस जूनपर्यंत म्हणजे सोळा जूनच्या पुढे आपण काही भागात पेरणीचे म्हणजे धूळ पेरणीच्या जे शेतकरी तारखा विचारत असते तर कदाचित आपण चौदा तारखेच्या पुढे किंवा बारा तारखेच्या पुढे, बारा जूनच्या पुढे चौदा आपण त्या तारखा देऊ शकतो. पेरणीच्या सुद्धा तारखा देऊ शकतो, धूळ पेरणीच्या सुद्धा तारखा देऊ शकतो. सिस्टम कोणत्या कार्यरत आहे सध्याच्या परिस्थितीत? जे लो प्रेशर बंगालच्या उपसागरात बनणार आहे याचा ट्रॅकची ट्रॅकबद्दल चर्चा मी केली होती, पण त्यात काही बदल असले तर आपण करू. त्यानंतर बंगालचा उपसागर तर आता फेवरेबल आहे, अरबी समुद्र सुद्धा फेवरेबल बनत आहे, परंतु नेमका मान्सून अरायव्हलच्या वेळेस जे लो प्रेशर बंग अरबी समुद्रात बनते त्याचं जर सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलं नाही, म्हणजे सॉरी सायक्लोनिक स्ट्रोम बनली नाही आणि ते सर्क्युलेशन काय होतात ते पश्चिम भागात जातात, म्हणजे सोमालिया, ओमान या भागात जातात. तर काय होते त्यावेळेस नेमका मान्सूनच्या पावसाला अडथळा निर्माण होतो, म्हणजे जे बाष्प आहे ते त्यासोबत घेऊन जाते कोणती सिस्टम, म्हणून त्यावेळेस मान्सूनचा पाऊस हा महाराष्ट्रात प्रवेश करत नाही. ठीक आहे, विदर्भाबद्दल नेमकं वेगळं घडते. बंगालच्या उपसागरातून येणारं बाष्प हे विदर्भाला खूप जास्त फायदा देऊन जाते. म्हणून म्हणूनच भरपूरदा तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की मान्सून विदर्भात पोहोचायचा राहतो, बाकी ठिकाणी मान्सूनची वाट पाहणं चालू असते, पण विदर्भात मा प्री मान्सून आणि मान्सूनचा पाऊस हा एकत्रच होऊन जातो. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय माहिती मिळाली किंवा काय तुमचे कन्फ्युजन आहे किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टी अजून क्लिअर पाहिजे ते मला सांगा. आपण उद्या रात्रीपासून, उद्या रात्रीचं हे पहिलं सेशन राहील, आपण उद्यापासून लाईव्ह करणार आहे. जिल्ह्याचे जिल्ह्याचे आपण हवामान अंदाज देणार आहोत, कारण असा मोगम हवामान अंदाज देऊन जमत नाही. मी पूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज दिला, यात बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, जसं की आपण संभाजीनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्याबद्दल बोलू, परभणी, हिंगोली, बीडबद्दल बोलू, म्हणजे संपूर्ण जिल्हे, संपूर्ण जिल्ह्याच्या एका एका जिल्ह्याबद्दल आपण आता हवामान अंदाज याच्या पुढे देणार. कारण आपलं ध्येय एक आहे की दुबार पेरणी व्हायला नको, बस, ठीक आहे. तर काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा व्हिडिओ खाली. काही गोष्टी राहून गेल्या, मला माहिती आहे बऱ्याचशा गोष्टी यातल्या राहून गेल्या, परंतु ह्या विषयावर आपण चर्चा करत राहू आणि यात क्लॅरिटी येत जाईल आता. आणि महाराष्ट्रात पाऊस कसा कसा दाखल होणार, कुठे कुठे मान्सूनचा पाऊस, बघा मान्सून मान्सून दाखल होतो, दुष्काळी वर्षात मान्सून येत नाही का? मान्सून येतो, पण त्यासोबत पाऊस येतो का? आपलं क्षेत्र हे शेती आहे, मी शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज देतो म्हणून फक्त पावसाचा हवामान अंदाज देतो. मी दरवर्षी तुम्हाला एक तरी तारीख अशी येते की मी त्या दिवशी सांगत असतो की आता नॉर्दर्न लिमिट ऑफ मान्सून तुम्ही पाहू शकत पाहूच नका. भारतीय हवामानशास्त्र विभागाने मान्सून कुठपर्यंत पोहोचवला याची रेष दाखवते ना, मी ते एक दिवस असा येत असतो दरवर्षी, मला आठवते की मी त्या दिवशी सांगत असतो की आता तुम्ही याच्या मागे लागू नका, कारण आपल्याला मान्सून नाही पाहिजे, आपल्याला त्यासोबत पाऊस सुद्धा पाहिजे. तर धन्यवाद. प्रकाश कामनकर माझं नाव आहे, Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा ग्रुप आहे, फेसबुक ग्रुप, चॅनलसुद्धा आहे आपलं व्हॉट्सॲप चॅनल. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जॉईन व्हा, शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.